प्रत्येक माणसाचा धर्म स्वतंत्र असला पाहिजे. प्रत्येक माणसाचा प्रेरणा पुरुष, दैवत हे स्वतंत्र असलं पाहिजे आणि स्वतंत्र प्रेरणा पुरुष, दैवत, धर्म हा त्या माणसाने मानला पाहिजे. ही गोष्ट अत्यंत शाश्वत आणि सत्य आहे. परंतु एका माणसाने दुसऱ्या माणसाच्या धर्माचा, दैवताचा किंवा प्रेरणा पुरुषाचा द्वेष करण्याचं काही कारण नाही. आज धर्माधर्मामध्ये अत्यंत द्वेषपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. धर्माच्या नावाने माणसाच्या कतली या ठिकाणी सुरू आहे. माणूस माणसाच्या जीवावर उठलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये स्वामी विवेकानंद यांचा काय विचार होता? कारण एक माणूस दुसऱ्या माणसाच्या धर्मावर उठत असताना आपल्या परीने, आपल्या पद्धतीने महापुरुषाच्या शिकवणीचा आणि महापुरुषाच्या चरित्राचा अर्थ लावत आहे. अनेक महापुरुषांचे चरित्र आपल्याला समजल त्या पद्धतीनं वापरून घेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये स्वामी विवेकानंद यांनी काय विचार समाजाला दिला हे समजून घेण्यासाठी आपण स्वा शोध स्वामी विवेकानंदाचा हे पुस्तक वाचावं. अत्यंत उत्कृष्टपणे या पुस्तकामध्ये विवेकानंदाच्या चरित्राची मांडणी केलेली आहे. स्वामी विवेकानंद आणि रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद आणि महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद आणि पंडित जवाहरलाल नेहरू, स्वामी विवेकानंद आणि राजर्षी शाहू महाराज या मधला अंतर्भाव काय होता, अशा पद्धतीची एक मांडणी दत्त प्रसाद दाभोळकर यांनी शोध स्वामी विवेकानंदाच्या या पुस्तकामध्ये केलेली आहे. ग्रेसांचं तत्वज्ञान, आईन्स्टाईनचं संशोधन, गौतम बुद्ध, येसू या धर्मतत्ववेत्याच्या बाबतीत सुद्धा या पुस्तकांमध्ये या पुस्तकामध्ये विवेकानंदाच्या विचाराशी तुलना करण्यात आली. त्याचबरोबर आपल्या अनुयायी लोकांना पाठवलेली पत्र, आपल्या अनुयायाशी झालेला संवाद, जगभर विवेकानंदाचा प्रवास अशा पद्धतीनं इत्यंभूत माहिती शोध स्वामी विवेकानंदाचा या पुस्तकामध्ये दत्त प्रसाद दाभोळकर यांनी मांडलेली आहे, केलेली आहे. आपण हे पुस्तक विवेकानंद समजून घेण्यासाठी, धर्म समजून घेण्यासाठी, एकमेकाच्या धर्माच्या महापुरुषाच्या विचाराचा आदर करण्यासाठी या सगळ्या बाबतीत हे पुस्तक अत्यंत उपयोगी पडेल. कृपया आपण या पुस्तकात.